ऊर्जा देवता, मी तुमचं आवाहन करतो. मी जो काही अभ्यास केलेला आहे तो अभ्यास मला पूर्णपणे लक्षात राहावा. आई वडिलांनी तुमच्यावर काही हीलिंग केलं तर तुम्ही न कंटाळता किंवा न वैतागता. नमस्कार, आपण सप्तचक्राच्या माध्यमातून हीलिंग कसं करायचं याविषयीचे व्हिडिओ पाहतो आहेत आणि या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात. आपल्याला प्रश्न आलेले आहेत की मुलांसाठी जे आता दहावी बारावीला आहेत किंवा अजून इतर मुलांच्या परीक्षा आहेत त्यासाठी आपण हीलिंग कशा प्रकारे देऊ शकतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हीलिंग दिल्यानंतर मुलांनी जेवढा अभ्यास केलेला आहे तेवढा अभ्यास त्यांच्या व्यवस्थित लक्षात राहणार आहे. पेपर सोडवताना त्यांना कोणत्याही प्रकारची भीती वाटणार नाही आहे, त्यांना कोणत्याही प्रकारचा ताण येणार नाही आहे. तर यासाठी हीलिंग खूप जास्त आपल्याला मदत करत असतं. पण असं होत नाही की अनेक जाहिराती पाहतो का मुलांचा अभ्यास झालेला नाही आहे, तुम्ही हीलिंग करा आणि भरपूर मार्क्स मिळवा, असं होणार नाही. जेवढा त्यांनी अभ्यास केला आहे तेवढं यश त्यांना मिळणार आहेच, पण त्याचबरोबर ते न घाबरता किंवा त्यांना जे येतं आहे तेवढा पेपर ते व्यवस्थित सोडवू शकणार आहेत आणि त्यांच्या मार्कांमध्ये, त्यांच्या पर्सेंटेजमध्ये थोडी वाढ देखील होऊ शकते. ही आहे हीलिंगची किंवा रेकीची कमाल. तर जी मुलं आत्ता परीक्षा देत आहेत त्यांना अनेक उपाय आहेत, त्यांना ते स्वतः देखील किंवा त्यांचे आई-वडील देखील त्यांना हीलिंग देऊ शकतात. तर आज आपण दोन्ही प्रकार पाहणार आहोत की स्वतः हीलिंग कसं घ्यायचं आणि आई-वडिलांनी त्यांना हीलिंग कसं द्यायचं. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण हीलिंग कसं करायचं याविषयी व्हिडिओ आपण पाहिलेले आहेतच. आपल्या तळहाताला तळहात घासायचे आहेत, असे हात ठेवायचे आणि सांगायचं काय, विश्वातल्या ऊर्जा देवता, मी तुमचं आवाहन करतो. मी जो काही अभ्यास केलेला आहे तो अभ्यास मला पूर्णपणे लक्षात राहावा. माझे जे काही पेपरमध्ये मी सोडवणार आहे ते व्यवस्थित असावं, यासाठी मला कोणती भीती वाटू नये म्हणून मी आता हीलिंग करतो आहे माझ्या सप्तचक्रांवरती. आपल्याला परीक्षेसाठी सप्तचक्र जे आहेत त्यामध्ये मणिपूर चक्र आणि आज्ञाचक्र याच्यावरती हीलिंग करायचं असतं. आपल्या हातावरती स्वस्तिक, ओम, त्रिशूळ हे तीन चिन्ह तुम्ही पाहून घ्या आणि त्यानंतर आपला डावा हात तुम्ही मणिपूर चक्रावर ठेवा आणि उजवा हात तुम्ही आज्ञाचक्रावर ठेवा. डोळे बंद करा, एक चेहऱ्यावरती स्माईल आणा आणि सांगा की मी जो काही अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात आहे. मी माझा जो काही पेपर आहे तो व्यवस्थित सोडवत आहे. मला माझी परीक्षा खूप चांगल्या प्रकारे देता येत आहे असं म्हणायचं आहे. आणि आपल्या हातामधून एक एनर्जी आपल्या मणिपूर चक्रामध्ये आणि आपल्या आज्ञाचक्रामध्ये जात आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला खूप जास्त हलकं रिलॅक्स वाटतं आहे असं फील करायचं आहे.
तुम्हाला जाणवेल हळूहळू हळूहळू का तुम्ही जो काही अभ्यास केलेला आहे त्याविषयी तुमच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे कमीत कमी पाच मिनटं तुम्हाला शांतपणे बसायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना करत असाल तर मुलांना झोपवा. आपण जे काही आता प्रोसेस केली ती प्रोसेस करायची आहे. त्या तुमचा हात जो आहे तो त्यांच्या आज्ञाचक्रावर म्हणजे डोक्यावरती, कपाळावरती आणि पोटावरती ठेवायचा आहे आणि सांगायचं आहे की माझा मुलगा जो काही परीक्षा देणार आहे, जी काही परीक्षा देणार आहे ती व्यवस्थित जात आहे, त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं जो अभ्यास केला आहे ते व्यवस्थित येत आहे, त्याला भीती वाटत नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲफर्मेशन द्या. तुमच्या मनातल्या ज्या काही सदिच्छा आहेत त्या सांगा. बघा की एक वेगळा आणि चांगला फरक नक्की पडणार आहे. तर यासारखे हीलिंग टेक्निक जे आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती नेहमी आणत असतो. यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आपण हळूहळू हळू सगळ्याच गोष्टींसाठी हील कसं करायचं याविषयी देखील आपण पाहणार आहोत. आणि आपण सर्वजण जे काही कमेंट करतात त्या कमेंटचे देखील उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. अशा प्रकारे आपण जर हीलिंग केलं तर तुम्हाला निश्चितपणे सांगतो की खूप चांगला परिणाम आपल्याला पडणार आहे. मुलांसाठी आजपासूनच, आत्तापासूनच हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्हाला जाणवेल का तुमच्या मुलांच्या आत्मविश्वासामध्ये फरक पडलेला आहे, ते जे पेपर लिहित आहेत त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे आणि खूप चांगलं त्यांना फील होतं आहे. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण की आत्ता परीक्षा जवळ आलेल्या आहेत. आपल्या स्टेटसवरती, आपल्या फेसबुकवरती हा व्हिडिओ याची लिंक नक्की तुम्ही ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा. अजून कोणत्या विषयाची व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे नक्की सांगा. जेवढं आम्हाला माहिती आहे, जेवढं अल्पज्ञान आहे तेवढं आपण सांगण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. धन्यवाद. लक्षात घ्या, आई वडील आपल्या चांगल्यासाठीच करत असतात. त्यामुळे मुलांना देखील मी सांगेल की तुमच्या आईवडिलांनी जर तुम्हाला काही सल्ला दिला किंवा आईवडिलांनी तुमच्यावर काही हीलिंग केलं तर तुम्ही न कंटाळता किंवा न वैतागता सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही त्यांना रिस्पॉन्स द्या.